आता यात आता निवडणूक घ्यायची का नाही यामध्ये राज्य सरकारचे संबंध येतो.
नाही, पण नाही, हे चुकीचं घडतंय सभागृहात. नाही, एक मिनिट. काय झालं दादा, काय झालं?
महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी आपलं आणि सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. आत्ताच काही थोड्या वेळापूर्वी
आपण बैठकीला गेला होता, आपण देशमुख साहेबांना दिलं, आता हे झाल्यावर तुम्हाला देतो, या बाजूचा चान्स झाल्यावर तुम्हाला देतो.
अध्यक्ष महोदय, आत्ताच काही थोड्या वेळापूर्वी मुंबई उच्च न्यायालयानं एक निकाल दिलेला आहे आणि त्यामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगावर ताशेरे ओढलेले आहेत की पुण्याची आणि चंद्रपूरची लोकसभा पोटनिवडणूक आपण घेतलेली नाही, ती ताबडतोब घेतली पाहिजे. आता यात आता निवडणूक घ्यायची का नाही यामध्ये राज्य सरकारचे संबंध येतो.
नाही, पण नाही, हे चुकीचं घडतंय सभागृहात. नाही, एक मिनिट. एखाद्या संविधानिक संस्थेबद्दल या सभागृहात त्याच्यावरती चर्चा होणं योग्य नाहीये. इलेक्शन कमिशन ही संविधानिक संस्था आहे, हायकोर्ट ही संविधानिक संस्था आहे आणि विधिमंडळ पण ही संविधानिक संस्था आहे. त्यामुळे एका संविधानिक संस्थेने दुसऱ्या संविधानिक संस्थेसंदर्भात जर का या सभागृहाच्या बाहेर काही बोलले असतील तर या सभागृहात त्या विषयातली चर्चा होणं अपेक्षित नाहीये. त्यामुळे आपण पुढे जाऊया.
प्रश्न एवढा आहे की राज्य सरकारच्या यामध्ये काही भूमिका आहे का? कारण निवडणूक घेताना राज्य सरकारच्या संमतीशिवाय निवडणूक घेता येणार नाही, एवढंच मला.
चव्हाण साहेब, हे
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.